जाय व, भूक लागेल, डबा लई येतन.
सर्व कामे मीच करत जाऊ का? जा तुम्ही लई या.
जास्त तोंडे तोंड येस तुम्हाला आला.
मी ना खरंच एक हुशार माणूस सोबत लग्न करायला पाहतो.
हुशार? अरे हुशार माणसं कधीच लग्न करता नाही.
आईच तर सिद्ध करणं होतं माले की तुम्ही हुशार शेत का नाही.
एक रील स्टार जो वयाच्या 20व्या वर्षीच प्रचंड लोकप्रिय झाला. तालुका आणि जिल्हाच काय अख्ख्या खानदेशात त्याची हवा झाली. एकेका व्हिडिओला 10-10 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज यायचे. कॉलेजच्या वयात प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचलेल्या या रील स्टारची क्रेज एवढी वाढली की स्वतःच्या जन्मदात्या आईवडिलांनाही तो किरकोळ समजायला लागला. हातात पैसा प्रचंड यायला लागला आणि व्यसन लागलं. दारूचं व्यसन एवढं की स्वतःच्या वडिलांना मारायला लागला. कडक थंडीत आईला घराबाहेर बसवून ठेवायला लागला. लग्न केलं आणि आईवडिलांपासून वेगळा राहायला लागला. पण तरीही आईवडिलांचे हाल सुरूच होते. अखेर संतप्त वडिलांनी हा एपिसोडच संपवून टाकायचं ठरवलं आणि या प्रसिद्ध रील स्टारला संपवून टाकलं. त्रास एवढा असह्य झाला होता की एका बापानेच आपल्या पोटच्या मुलाचा काटा काढला. जळगाव जिल्ह्यातल्या प्रसिद्ध रील स्टार विकी पाटीलची ही स्टोरी आहे. 1.5 वर्षांपूर्वीच लग्न झालेल्या विकी पाटीलविषयी बापाला एवढं निर्दयी होण्याची वेळ का आली? विकी पाटील नेमका कोण होता त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. 50 वर्षीय विठ्ठल पाटील हे आर्मी रिटायर्ड होते. पेन्शनवर त्यांचं घर व्यवस्थित चालत होतं आणि मुलगाही कमवायला लागला हे पाहून ते समाधानी होते. त्यांचा मुलगा विकी पाटील हा शाळेत असल्यापासूनच आधी टिकटॉक आणि नंतर इंस्टाग्रामवर रील्स बनवायला लागला. त्याचे रील्स लोकांना आवडायचे आणि पाहता पाहता तो एवढा प्रसिद्ध झाला की पूर्ण खानदेशात त्याची ओळख झाली.
पायल,
हा.
चाल येतन.
जाओ.
देख, तुझ्या मला चहा आणशी तर मी तुले 200 रुपये देतो. अरे वा, अरे काय पाठ दुखरे नाही यार. पायल, पाठ दाब देतन. तुझ्या पाठ दाब देशी तर मी तुला 500 रुपये देतो. इस्त्री कर देशी तर तुला 500 रुपये देतो.
काय रे बा, मी तू लाडकी बहीण ना पैसा काढायला धाडेल तर बँका मा.
हा. अहो ताई, मी पैसा काढात.
मग?
पण मला कॉलेजમાં टाइम घेता ना, मग मी त्या पैसा पाहुणा पाहिजे दिनतात.
मग?
विकी पाटीलच्या इंस्टाग्रामवर आज घडीला 2.5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. तो कॉमेडी करायचा, बाहेर कार्यक्रमांना जायचा आणि त्याला जाहिरातींच्या अनेक ऑफर्सही यायच्या. त्यामुळे वयाच्या 20व्या वर्षीच विकी बक्कळ पैसा कमवायला लागला.
विशी ओलांडली की विकीने त्याची मैत्रीण आणि कॉलेजपासूनचं प्रेम असलेल्या पायलसोबत लग्नही केलं. विकीने लग्न केलं असलं तरी लग्नाच्या आधीपासून त्याचं घरात आईवडिलांशी काय फार जमत नव्हतं. गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार विकी प्रचंड दारू प्यायचा आणि आईवडिलांना मारहाणही करायचा. जगासाठी तो एक प्रसिद्ध रील स्टार आणि सेलिब्रिटी बनला होता. मात्र घरात त्याचे आईवडील जे सहन करत होते ते शेजाऱ्यांव्यतिरिक्त कुणालाही माहीत नव्हता. विठ्ठल पाटील यांना अनेकदा भावकीतल्या लोकांसमोर मारहाण झाली, शिवीगाळही झाली. विठ्ठल पाटील कायम आजारी असायचे. अशा परिस्थितीतही त्यांनी कित्येकदा मार खाल्ला. विकी त्याच्या आईला कित्येकदा कडक थंडीत दारू पिल्यानंतर घराच्या बाहेर रात्रभर बसवून ठेवल्याचंही गावकरी सांगतात. या सगळ्या वेदना असह्य झालेल्या विठ्ठल पाटील यांनी हा एपिसोड कायमचा संपवून टाकण्याचं ठरवलं. विकीच्या आईने जी माहिती दिली आहे त्यानुसार विकीचा त्रास लग्नानंतर जास्त वाढला होता आणि तो आम्हाला बिलकुल जुमानत नव्हता. जे काही केलंय ते माझ्या पतीनेच केलंय, कारण त्यांचा नाईलाज झाला होता. आता या प्रकरणात दोन बाजू समोर येत आहेत, ज्यात विकीच्या पत्नीने काही आरोप केलेत. माझे सासरे अत्यंत साधारण होते आणि त्यांना स्वतःच्या हाताने त्यांच्या शर्टचं बटणही लावता येत नव्हतं. ते विकीची हत्या करूच शकत नाहीत. विकीची हत्या करणारे त्याचे चुलते आणि चुलत भाऊ आहेत असं पायलचं म्हणणं आहे. पोलिसांनी ही नेमकी स्टोरी काय घडली आहे ते सविस्तर सांगितलंय.
एरंडोल पोलीस स्टेशनला दिनांक 25 तारखेला एक अकस्मात मृत्यू दाखल झालेला आहे. त्याच्यातील जे मयत आहे विठ्ठल सखाराम पाटील यांनी दिनांक 24 तारखेला आपल्या एरंडोल येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. मयत विठ्ठल पाटील हे एक सर्व्हिसमॅन होते आणि त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा विकी, हितेश उर्फ विकी, जो रील स्टार म्हणून ओळखला जातो, तसेच विकीची पत्नी आणि मयत विठ्ठल यांची पत्नी असे सगळे मिळून राहत होते. मात्र त्यांच्या अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये एक चिठ्ठी आढळली होती. त्या चिठ्ठीमध्ये हितेशनी मौतना जिम्मेदार मी आहे, रात्री 2 वाजता त्याला मी धरणात बुजून आलोय अशा पद्धतीचा उल्लेख केलेला होता. म्हणजे विठ्ठल यांनी दिनांक 24 तारखेला हितेशला मारलेलं आहे आणि त्याला धरणात बुजलेलं आहे अशा पद्धतीचा उल्लेख असल्यामुळे आम्ही विकीचा सलग 2 दिवस शोध घेत होतो. एरंडोल परिसरातले सगळे धरण आम्ही परिसरात व्यवस्थित शोधले तर भवरखेडा गावाच्या परिसरामध्ये जे एक कोरडं धरण आहे तिथं थोडं डाऊटफुली जागा दिसली आम्हाला, तर ती उकरून काढली असता त्याच्यामध्ये ते हितेशचा बॉडी मिळालेली आहे. आणि <clears throat> त्या हितेशला दिनांक 24 तारखेला रात्री 2 वाजेच्या दरम्यान हितेशचे वडील, हितेशचे काका आणि हितेशचे भाऊ यांनी गळफास देऊन मारलेलं आहे आणि एका JCB चालकाच्या मदतीने खड्डा खोदून तिथं त्याचा मृतदेह टाकलेला आहे. विकी उर्फ हितेश हा रील स्टार होता. त्याला दारूचं खूप व्यसन होतं आणि दारूच्या आहारी गेलेला होता. त्याला त्याच्या घरच्यांनी 1-2 वेळा शिर्डी येथे व्यसनमुक्ती केंद्रातही नेलेलं होतं, पण त्याच्यावर काही चांगला परिणाम झाला नाही आणि त्या दारूच्या नशेमध्ये तो घरच्यांना मारहाणी करत होता. तो वडिलांना मारत होता, आईला मारत होता, तसेच पत्नीलाही मारत होता. तर त्यामुळेच वडिलांनी त्याला गळफास देऊन मारलं.
त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं सर?
दिनांक 24 तारखेला दुपारी हितेशने त्याच्या पत्नीला फोन करून सांगितलं की मी घरी येतोय आणि नॉनव्हेज बनव असं. मात्र सोमवार असल्याने मी नॉनव्हेज बनवणार नाही. तर त्यावेळेस त्याने पत्नीला शिवीगाळ केली आणि मी आल्यावर तुमचा बेतच बघतो असं म्हटलेलं होतं. त्यामुळे त्याची पत्नी व मयताचे वडील म्हणजे दुसरे मयत विठ्ठल हे असे गाडीवर बसून त्यांचे जे मूळ गाव आहे भवरखेडा येथे गेले.
बोलतो
तिथं त्यांचं घर आणि त्यांचे इतर नातेवाईक हे त्यांच्याकडे आश्रयाला गेले आणि त्या संध्याकाळी मग विकी हा भवरखेडा येथे त्यांच्याकडे गेला. तिथं मयत विठ्ठल आणि त्यांचे भाऊ आणि त्यांचा पुतण्या म्हणजे मयत विकीचे काका आणि चुलत भाऊ यांच्यामध्ये वादावादी झाले आणि त्याच रात्री मग विकीचे काका, विकीचे वडील आणि विकीचा चुलत भाऊ या तिघांनी त्याला गळफास देऊन मारलेलं इथे.
किती आरोपी अटकेत?
आतापर्यंत याच्यात 4 आरोपी निष्पन्न झालेले, पैकी मयत विठ्ठल हे आधीच मयत झालेले, पैकी उर्वरित 3 जे आहे त्यामध्ये विकीचे काका, विकीचा चुलत भाऊ आणि JCB चालक असे 3 लोकांना अटक केलेली.
कुठल्या ठिकाणी ही घटना उघडकीस आली?
हां, ही भवरखेडा तालुका धरणगाव इथलं जे गोविंद बाबा नगर, गोविंद बाबा धरण आहे त्याच्या कोरड्या पात्रामध्ये झालेलं आहे सगळं.
ही सगळी घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं? खरंच विकीच्या वडिलांनी हे केलेलं असावं की विकीच्या चुलत्यांनी? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा.